नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याचा दिवस आलेले इथं आणि उन्हाळा म्हटलं का नाही की घरातल्या कामांची किंवा उन्हाळा वर्षभर टिकणारा पदार्थ बनवण्याची तयारी बायकांची चालू असते. तर कुणी खारवडं कुरवडं काही जे सांडगं पापड काय लागल ना उन्हाळ्याचं ते आपल्याला बनवावं लागतं. तर असंच वर्षभर टिकणारा पदार्थ म्हणजे अगदी उपासाला लागणारा सुद्धा असतो तो पदार्थ म्हणजे शाबूस तांदळाचा सालपापड्या. आता शाबूस तांदळाच्या सालपापड्या आपल्याला बनवायच्या तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय हे आपण पाहून घेऊया. शाबूस तांदळाच्या सालपापड्या बनवण्यासाठी हे रात्री का नाही मी एक किलो शाबूस तांदूळ भिजत घातलेले होते. त्याच्यासाठी आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे आणि मी चार पाच हे का नाही चार बटाटे घेतलेले आहेत तर खिसून टाकण्यासाठी आणि का नाही पाणी सुद्धा लागणार आहे आपल्याला. तर सगळ्यात अगोदर आहे ना ह्या पातेल्याला बुड घेऊन आपण चुलीवरती पाणी उकळायला ठेवणार आहे. सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला पातेल्याला बुड घ्यायचंय, म्हणजे जरी खाली लागलं तरी का नाही पातेला असं आपलं करपत नाही. चूल पेटवून झाली आपली, पातेल्याला बुड सुद्धा घेतलं. आता का नाही ह्याच्यामध्ये का नाही आपण थोडासा असा तेलाचा हात लावायचा, कारण असं बुडाला लागू नये म्हणून. मी पातेलं चुलीवर ठेवते. एक किलो शाबूस तांदूळ भिजत घातलेले इथं, तर त्यासाठी का नाही आपण ह्या पातेल्याच्या मापाने न पाणी घेता ह्याच्यापेक्षा छोटं पातेलं आहे ना ते पूर्ण असं फुल पातेलं का नाही मी पाणी घेतलेलं आहे. तर हे आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहे. अजून एक तांब्याभर पाणी मी ओतणार आहे ह्याच्यामध्ये. एक एक पातेलं अगोदर ओतलंय, आता परत हे मी ना अर्ध पाऊण पातेलं घेतलेलं आहे. तर ह्याच्यातलं सुद्धा पाणी गरम करायसाठी पूर्ण म्हणजे जवळजवळ दीड पातेलं हे पाणी मी ओतलेले. ते पाणी ते पाणी ना आपण चांगलं उकळून घ्यायचंय, त्यासाठी मी झाकण ठेवते. आणि हे बटाटे आहेत ना आपल्याला त्याची पूर्ण धुवून अशी साल काढून घ्यायची आणि हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. असा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून का नाही ह्याचा अशी साल काढायची आपल्याला. सगळ्या बटाट्यांच्या आपल्याला साली काढून घ्यायच्यात अगोदर. सगळ्या बटाट्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. आता हे ना बटाटा आपल्याला धुवून असा खिसून घ्यायचा.
खोबरं खिसतो या चाळणीने आपल्याला खिसून घ्यायचा आहे बटाटा. जास्त मोठाही खिस पाडायचा नाही आणि बारीकही नाही. ह्या पद्धतीने आपल्याला बटाट्याचा खिस, सगळ्या बटाट्यांचा खिस खिसून घ्यायचा आहे. खिस आपला करून झालेला आहे. आता हे का नाही ह्या पाण्यामध्ये आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ह्यातलं आपल्याला पूर्ण पाणी काढायचं आहे. परत एका पाण्याने धुवायचं आहे आपल्याला. असं पाणी स्वच्छ निघस तोपर्यंत आपल्याला ह्या बटाट्याचा खिस धुवून घ्यायचा आहे. दोन पाण्याने धुतलेला आहे मी आता. परत ह्यातलं पाणी काढायचं आहे आपल्याला ओतून. आता परत एक वेळ तिसरं पाणी आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये हा किस असा बुडवून ठेवायचा आहे, म्हणजे काळा पडू नये, नाहीतर बटाटा का नाही लगेच काळा पडतो, म्हणून आपल्याला ह्या पाण्यात असा बुडवून ठेवायचा आहे. मिनिटं झालेली इथं पाण्याला उकळी आली का बघूया आपण. मस्त अशी पाण्याला उकळी आलेली. आता का नाही ह्यातलं सगळं पाणी आपल्याला खपणार नाही, म्हणून आपण एका नाही ह्यातलं गरम पाणी आहे ना आपण आधी ह्या पातेल्यामध्ये काढून ठेवणार आहे. जास्त पाणी म्हणलं का नाही की जी शाबूस तांदूळ आपण सालपापड्यासाठी गरगटणार आहे ना ते पातळ होईल, म्हणून आपण आहे ना ह्याच तांब्याच्या साहाय्याने त्यातलं आपण पाणी काढायचं. वाईच घट्ट वाटलं तर आपण वरणी ओतणार आहे. एवढं पाणी आपण काढले. आता हे पाणी आपल्याला झाकून ठेवायचंय. गरज वाटली तर आपण हे पाणी वरणी वापरणार आहे. आता ह्या पाण्यामध्ये का नाही आपल्याला मीठ टाकायचंय, चवीपुरतं टाकायचंय आपल्याला ना मीठ. जास्तही मीठ टाकायचं नाही आपल्याला, कारण सालपापडी का नाही खारट ना चांगली लागत नाही, म्हणून आपल्याला एक वेळ थोडं प्रमाण कमी मिठाचं पडलं तरी चालेल, पण खारट सालपापडी चांगली लागत नाही म्हणून आपल्याला परत एक वेळ मी ह्याच्यावरती झाकण ठेवते. आणि शाबूस तांदूळ आपण भिजत घातलेले ना हे असं फोडून घेते, नाहीतर मग गाठी गाठी होते. तो हे असं आपल्याला सगळं शाबूस तांदूळ फोडून घ्यायच्यात. त्या पद्धतीने आपल्याला सगळं शाबूस तांदूळ आहे ना आपण सुट्ट सुट्ट करून घेतलेले इथं बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असं भिजलेले इथं तांदूळ सुद्धा मस्त असं टम. आता ह्या उकळलेल्या पाण्यात आहे ना आपण हा किसून घेतलेला बटाटा आहे ना हा पूर्ण असा पिळून घ्यायचा. पूर्ण पाणी ह्याच्यातलं आपल्याला काढायचंय छटून. बघा एकदम असा सुट्टा झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे बटाटा आहे ना अगोदर वाफलून निघतो. जरा वेळ ह्याच्याला परत झाकण ठेवते. हा का झाकण काढते मी. आता आपल्याला हा बटाटा सुद्धा चांगला उकळी फुटून वरती आलेला आहे, बघू शकता तुम्ही. कारण बटाटा आपल्याला लय शिजवूनच घ्यायचा नाही, अगदी नुसता वापरून घ्यायचा आहे. आता ही भिजलेले का नाही शाबूस तांदूळ ह्याच्यामध्ये आपल्याला टाकत टाकत हे गरगटायचंय. आता हे सगळे शाबूस तांदूळ आपण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सतत असं हलवत राहायचं, म्हणजे अशी तार सुटेपर्यंत पूर्ण असं ना शाबूस तांदूळ ह्यातलं सुट्ट झालं पाहिजे. तर आणि जाळ सुद्धा आपल्याला चांगला लावायचा आहे, म्हणजे पटकन शिजून निघते. तर हलवत हलवत असं राहिलं ना म्हणजे असं घट्ट मिळून येते ह्या. हा का असं आपल्याला सालपापड्यासाठी हे मिश्रण पूर्ण असं करून घ्यायचंय. पण हे थोडंसं घट्टच वाटतंय म्हणून आपण हे जे उकळलेलं पाणी जे ठेवलं होतं का नाही त्यातलं आपण थोडंसं पाणी वतणार आहे, जास्तही नाही वतायचं. आता हे आपलं मिश्रण आहे ना तयार झालेलं आहे. परत आपण आहे ना ह्याला दहा मिनिटं असं का नाही चुलीवरतीच का नाही राक्षावरती ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. शिजत शिजत आलं का नाही की असा रंग बदलला जातो. तर जरावरती आपल्याला हे वाफेवरती ठेवायचंय.
आता झाकण काढून बघूया. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं ह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं सालपापड्या घालायचं. हा का घट्ट नाही, आणि आपल्याला का नाही सालपापडी करण्यासाठी असंच मिश्रण लागतं. आता हे का ना आपण खाली घेऊया आणि सालपापड्या घालायला सुरुवात करायची आपल्याला. असं झाकण घेऊन खाली घ्यायचंय. आता आम्ही आहे रानात राहिला आहे, आता आपल्याला हे जायचंय दुसऱ्यांच्या तिथं घालायला, कारण वावरात घालायचं म्हणलं की साऱ्या बाजूने माती बिती येईल ना, म्हणून ही डोक्यावरती घेऊन मी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. हा का आपण आहे का नाही हा कॅरी बॅगचा कागद हातरलेला आहे, तर कुणी ना साडीचं साडी हातरतं किंवा ओढणी हातरतं ओली करून, तर आपण आहे का नाही ही कॅरी बॅगचा प्लास्टिकचा कागद आहे ना आपण भिजवून हातरलेला आहे आणि ह्याच्यावरती आता आपल्याला घालायचंय. मस्त आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपल्याला ना ह्या पद्धतीने अशा सालपापड्या घालायच्या, जास्त मोठ्या घालायच्या नाही तर आणि जास्त बारीक पण घालायच्या नाही, अशा गोल आकाराच्या आपल्याला सालपापड्या घालायच्या. जास्त पातळ सुद्धा आपल्याला घालायची नाही आणि जाड सुद्धा नाही घालायची, आपल्याला अशा मध्यम आकाराच्या घालायच्या. तर बघू शकता बटाट्याचा खीस घातल्यामुळं का ना एकदम सालपापडी कशी अशी छान दिसते आणि खाताना सुद्धा चवदार लागते. ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या सालपापड्या घालायच्या. सगळ्या सालपापड्या आपल्या घालून झालेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर अशा आपल्या सालपापड्या झालेल्या आहेत. अगदी वर्षभर टिकणाऱ्या अशा आपण ह्या सालपापड्या केलेल्या आहेत. मस्तच अशा गोल, आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यात ना बटाट्याचा खीस पण किती सुंदर दिसतोय, मस्त असा एकदम छान झालेले आहेत आपल्या सालपापड्या. तर शेवटचीच आहे हे, कसं आहे थोडंसं गार गार ह्याला ना पटापटा घालावं लागतं, नाही तर गार झालं की मग व्यवस्थित अशी गोल आकाराची सालपापडी येत नाही. मस्त अशा आपल्या सगळ्या सालपापड्या करून झालेल्या आहेत. बघा, बघू शकता तुम्ही आजच्या आपल्या रेसिपी मधल्या का नाही सालपापड्या सगळ्या अशा व्यवस्थित बनवून झालेल्या आहेत. तर चला मंडळी, आमचा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका की आमच्या शाबूस तांदळाच्या सालपापड्या कशा काय झाल्या ती. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.